मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. आज अकरा जूनची एक मोठी बातमी अशी येत आहे की राज्यामध्ये येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय ठरणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून मित्रांनो चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पार्टीला सत्ता स्थापनेसाठी मित्रपक्षाची सहाय्यता घ्यावी लागली हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि मागील दोन टर्ममध्ये भारतीय जनता पार्टीला सत्ता स्थापनासाठी बहुमताचा आकडा हा स्वबळावर पार केला होता हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. परंतु यंदाच्या निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर तोडगा न निघाल्याने भारतीय जनता पार्टीला स्वबळावर बहुमताचा आकडा पार करता आलेला नाही. राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका ह्या येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे वय साठ करणे या दोन प्रमुख मागण्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण कर्मचाऱ्यांचे योगदान हे निवडणुकीमध्ये मोठे महत्त्वपूर्ण असते. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष यांनी नुकतेच लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात भारतीय जनता पार्टीचे पराभव करणे सांगत म्हणाले की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्याने अपयश मिळाले आहे. यामुळे राज्यातील शासकीय, निमशासकीय त्याचबरोबर इतर पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनांवर विधानसभा निवडणुकीपूर्वीच तोडगा काढण्याची शक्यता आहे. राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेमध्ये जाहीर केल्यानुसार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित झालेली नसून सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेला देखील कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. तर एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. सोबतच दुसरी एक मोठी मागणी कर्मचाऱ्यांची आहे ती म्हणजे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे. आणि आपल्याला माहितीच आहे की देशामध्ये तब्बल पंचवीस राज्य सरकारांनी केंद्र सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष केलेले आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्येच हे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. आणि राज्यातील कर्मचाऱ्यांपासून बऱ्याच दिवसापासून ही मागणी होत आहे की कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्ष करण्यात यावे निवृत्तीचे, परंतु अद्यापपर्यंत याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये रोष व्यक्त होत आहे. आणि राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष या दोन प्रमुख मागण्या पूर्ण न केल्यास कर्मचाऱ्यांकडून विद्यमान सरकारला येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा तोटा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि त्यामुळे सर्व कर्मचारी अशी आशा करत आहे की येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या त्यापूर्वी सरकार ह्या दोन मागण्या पूर्ण करतील आणि अशी आपण अपेक्षा करूया की सरकार लवकरात लवकर या दोन मागण्या पूर्ण करतील. आणि मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.